श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण 11 माळी जपाचे महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचं, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम हे आकाशापेक्षा ही मोठे आहे. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेलं असते त्यातून मुक्तता होते, अशक्य ती गोष्ट साध्य होते, कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही दररोज 11 वेळा बोला, सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ मंत्र हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि प्राचीन मंत्र आहे. हा मंत्र संपूर्ण भारतात सध्याच्या क्षेत्रामध्ये हा श्री स्वामी समर्थ मंत्र लोक त्याचा वापर करतात. स्वामी समर्थ मंत्र जपणे एक अत्यंत शक्तिशाली उपाय आहे. या मंत्राने नियमित जप विविध संकटावर अद्भुत परिणाम देऊ शकतो. मनाला शांतता देण्यास मदत होते आणि व्यक्तीचा आत्मविश्वासही वाढू लागतो. स्वामी समर्थ मंत्राची आवड ही वेगवेगळ्या संस्थाच्या जीवनात एक विशेष महत्त्वाचं स्थान आहे. अशी एक संस्था आहे ती म्हणजेच स्वामी समर्थ मंत्र. स्वामी समर्थ मंत्र जपाचे अनेक लाभ आहेत. मनशांती, स्थिरता आणि ध्यान मिळते. स्वामी समर्थ मंत्र एक शक्तिशाली आणि आध्यात्मिक मंत्र आहे.
हा मंत्र दररोज 11 वेळा जप केल्याने सर्व वाढणारे संकट त्यावर तीव्र असलेल्या प्रभावांना सामोरे घेऊन पडते. या मंत्राचे नित्य जप करण्याने आत्मसंयम वाढतो आणि चिंतेचा सावट मिटते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र जप केल्याने आत्मिक शांतता वाढते. नित्य जप करण्याने मनाला संतुलित ठरते आणि स्थिरता येते. श्री स्वामी समर्थ सद्गुरू समर्थ हा मंत्र जप करण्याने जीवनातील सर्व संकटाचे समाधान होते आणि आत्मविश्वास वाढून निरंतर चालना योग्यता वाढते. श्री स्वामी समर्थ सदानंद हा मंत्र जप केल्याने जीवनात आनंदाची भरपूर अनुभव येतात आणि ध्यान वाढते. श्री स्वामी समर्थ सर्वतः साक्षी समर्थ हा मंत्र जप केल्याने जीवनात देवाची उपस्थिती सामावली जाते, आत्मा शुद्ध होतो आणि जीवनात दिव्यदृष्टी प्राप्त होते. स्वामी समर्थ हा मंत्र एक प्राचीन आणि शक्तिशाली मंत्र आहे, ज्याने अनेक लोकांना मदत केली आहे. या मंत्राचे नियमित जपणे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या मंत्राचा उपयोग करून व्यक्ती आनंदी आणि संतुष्ट बनतो. श्री स्वामी समर्थ. आजचे या 11 माळी जपचे तुम्हाला महत्त्व जर आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.